जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आता फॉर्म भरण्याची तारीख सतरापर्यंत दहापासून सुरू झालेली आहे, परंतु अद्यापही नगरपंचायत बहादुरामध्ये एकही उमेदवाराचा फॉर्म सबमिट समाविष्ट झालेला नाही आहे. तर शेवटच्या दिवसाला इथं अफाट गर्दी राहण्याची शक्यता ही नक्कीच वर्तवली जात आहे. निवडणुकीचा सुरुवात तर होतानाच आता एक खूप मोठं प्रकरण समोर आलेलं आहे आणि आत्ताच काही काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा आरोप करत गेलेले आहेत की एक विंडो जो लावलेला आहे तर सगळ्यांना आता एका खिडकीमध्ये ला-, रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे आणि बाकी काही बीजेपीचे कार्यकर्ते त्यांच्यावरती आरोप केला जात आहे की ते दाराने आतमध्ये जाऊन आपलं काम करत आहेत. दुसरं की निवडणुकीचा जो काही पी डी एफ असतात, काही डॉक्युमेंट्स जे आहेत जे इकडे तिकडे पाठवले जात नाही, पण ते पी डी एफ सुद्धा अधिकाऱ्याने पक्षाच्या मदतीसाठी दुसऱ्याकडे पाठवले आणि तीच पी डी एफ मागणी केली असता त्यांना दोन रुपये प्रतिप्रमाणे झेरॉक्स काढून का न देण्याचे बोलले गेले आहेत. त्यांचे पुरावे देऊन आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे काही पदाधिकारी, काही उमेदवार सुद्धा यांनी निवडणूक मुख्य जे आहेत त्यांच्याकडे, निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केलेली आहे. जाणून घेऊया काय आहे पूर्ण ही समस्या आणि काय आहे त्यांचं म्हणणं.
चांगली चौकशी करा. आम्ही तर जिल्हाधिकारी साहेबांना या विषयावर बोलू की काय विषय आहे, का घडून राहिले इथे, म्हणून मॅडम त्याच्यावर चौकशी करा. आम्ही त्याच्याबद्दल
आपण कारवाई करू आणि तुम्हाला कळवू.
चौकशी झाल्यावर रिझल्ट काय मिळेल मॅडम?
जे नियमात असेल त्याप्रमाणे आम्ही चौकशी करून तुम्हाला कारवाई करू.
काय होतं त्यांच्याकडे वेगळी फाईल.
काय केलेलं आहे आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे कारवाई होईल.
मॅडम एक काम कर मॅडम एक काम करा ना, माहित आहे का जर मॅडम ह्या तुमच्यापर्यंत गोष्टी नाही होऊन राहिल्या ना, बाकी लोक ते बाहेरच्या बाहेरून का करून राहिले आणि त्याच्यापेक्षा इलेक्शनच कशाला लावता, बिनघोष त्यांना म्हणून द्या ना तुम्हीच विजय म्हणून.
हा, खरंच खूप प्रॉब्लेम
विषय का बरं म्हणता हो? ऐका
मॅम ठीक आहे,
होतो.
ना, ऐका ना विषय,
तुमची
एक खिडकी
ऐका
तक्रार मला प्राप्त
खिडकीचा
ऐका ना ऐका ना असं ऐका ना असं म्हणून
झालेली आहे.
मॅडम फॉलो करत आहोत आम्ही, फॉलो
द्या. आणि विशेष का बरं म्हणत आहो आम्ही, कारण की आमचे लोक सगळे लाईनीत लागतात आणि ते लोक आतमध्ये जातात, तर म्हणून म्हणत आहो ना मॅडम की असं त्यांना म्हणूनच द्या की तुम्हीच विजय म्हणून.
फॉलो करत आहे मॅडम आम्ही
आम्ही पण कशाला यांना घरच्यांना दहा वेळा चक्रा मारायला लावू मॅडम.
तुम्हाला कुठे अडचण आली परवानगीच्या कक्षात?
प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ सोबत तुमच्या दाखल्याचा
प्रत्येक ठिकाणी.
तर तुम्हाला दाखल्याला असुविधा झाली असं तुमचं म्हणणं आहे, पण मी तर असुविधा केली नाही. मी वन खिडकी योजनेत एकाच अर्जासोबत आणि अर्ज पण छापील मीच बनवून दिला, तुम्हाला अर्ज पण करावा लागू नये, छापील अर्ज बनवून दिला, फक्त टिक करायचं आहे, सही करायची आहे. फक्त एवढंच होतं की अर्ज शंभर अर्ज बनवायला वेळ लागतं, म्हणून माझं असं म्हणणं राहतं की तुम्ही ठेवून द्या, चार वाजताच्या नंतर तुम्ही घ्यायला या. लाईनीत उभं राहायची काही गरज नाही, पण आपल्याला मानवी स्वभाव आहे असं वाटतंय चला घेऊनच जाऊ यार, आता बसूया. आता याच्यामध्ये तुम्ही म्हटलं एखादा व्यक्ती बळजबरीनं किंवा एखाद्या कर्मचाऱ्याच्या संगोपाने गेला असेल, त्याच्यात तर मॅडमचा दोष नाही किंवा माझाही दोष नाही, बरोबर गेला असेल. आता आम्ही त्याचे सीसीटीव्ही चेक करतो आणि त्याही व्यक्तीवर ज्यानं त्याला एंट्री दिली असेल त्या दरवाजात तोही असो होईल होईल, तर त्याच्यावर आपण म्हणजे आम्ही कारवाई करतो.
अच्छा ठीक आहे. तुम तुमचं सर ऐका ना सर, तुमच्या बर बोलणं एकदम बरोबर आहे. एक दिवसासाठी जबरजबरीनं जाईल ते ठीक आहे. तुमच्या कॅ सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बस बघाल ना सर, तर डेली बसणारे लोक आहेत तुमच्याकडे, डेली बसणारे, तुम्ही बघा डेली अर्धा अर्धा एक एक तास बसणारे लोक आहेत तिथे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रीतम कापसे आणि आमचे पूर्ण स पदाधिकारी आणि सगळे निवडणूक लढणारे अधिकारी लोक आमच्यासोबत आहेत. आज आमचं एक निवेदन होतं इलेक्शन कमिशनवाल्यांना की तर त्यांनी म्हटलं आहे की आम्हाला की तुम्ही प्रिंट घ्या, कलर प्रिंट तुम्हाला त्या पद्धतीने मिळणार, पण आमचे हे प्रिंट त्यांना प्रत्येकी एक प्रत्येकी पैसे देऊन ते आम्हाला मिळणार, ते मान्य आहे आम्हाला. पण अशा काही पी डी एफ आहे की त्या लोकांपर्यंत न पोहोचणाऱ्या लोकांपर्यंत प्रत्येक त्या ठिकाणी पोहोचून राहिल्या, आमच्यापर्यंत ह्या पी डी एफ मिळाल्या नाही. म्हणजे काही ना काही अशा मोठ्या लोकांच्या याच्यामध्ये हात आहे की ज्या गोष्टी आमच्यापर्यंत नाही येऊन राहिल्या त्या पी डी एफ इथल्या इलेक्शन कमिशन आणि ज्या लोक आहे इथले त्यांच्यापर्यंत व्हायरल का बरं होऊन राहिला. तर तेच एक निवेदन
दुसरा आरोप पण तुम्ही करत आहात की तुम्हाला खिडकीमध्ये रा- लाईनीमध्ये उभं राहावं लागत आहे आणि काही व्यक्ती दारातून आतमध्ये जातात.
नाही, ते गोष्टी एकदम बरोबर आहे. आमच्याकडे तिथले पण फोटोज व्हिडिओज आहे, आम्ही प्रूफ सोबत बोलत बोलत आहोत. कारण की इथले काही अदर काही व्यक्ती आहेत की ते पहिलेपासून इथून जास्त मोठे मोठे लोक बनलेले आहेत, ते फक्त येऊन आतमध्ये जातात, आपले डॉक्युमेंट रेडी करतात. आणि पण आमच्याकडले जेवढे लोक जातात ते एक खिडकी योजनेतून निस्वार्थपणे त्यांना परेशानी एवढी होऊन राहिली तरी ते आपले डॉक्युमेंट एक खिडकी योजनातून करून राहिले. पण त्यांचे जे अधिकारी अदरचे त्यांचे जे मिली मिलीजुली सरकार असल्यासारखं काम होऊन राहिलं आहे, तर ते लोकांना तिथं त्यांना सहकार्य होऊन राहिलं आहे. आम्ही पारदर्शक इलेक्शन लढायला आम्ही सगळे लोक तयार आहोत, पण समोरच्या लोकांनी आणि इथले जे अधिकारी लोक आहे त्यांना पारदर्शक इलेक्शन लढलं पाहिजे, हे आमची विनंती आहे.
अ, तुम्ही या संबंधाने लेखी तक्रार सुद्धा केलेली आहे, का म्हणणं आहे अधिकारी?
आता आमची त्यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. लेखी तक्रारमध्ये मॅडमनी म्हटलं आहे की दोन तास द्या, दोन आम्ही ना त्यांना म्हटलं आहे की दोन तासाच्या वेळ मॅडम तुम्हाला देत आहोत, त्या दोन तासाच्या वेळेत आम्हाला ज्या व्यक्तीने इथली पी डी एफ ते तिथे व्हायरल होऊन राहिल्या, लोकांपर्यंत पोहोचून राहिल्या, त्यांच्यावर सुशक या त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यासोबत कोणते अधिकारी याच्यामध्ये आहे तर त्यांच्या पण नाव तिथे उजर उज उजर झालेलं पाहिजे, हे आमचे त्यांच्याकडून. आणि जिल्हाधिकारी साहेबांना पण एक एवढं असं म्हणणं आहे की इथल्या अधिकारी लोकांच्या पण खूप साऱ्या इथले कंप्लेंट आहे की या तुम्ही सर लक्ष द्या आणि इलेक्शन पारदर्शक झालं पाहिजे, या पद्धतीचे आमचे निवेदन आहे. आणि
कल भी मेरे को छह बजे
आणि अ, ज्या ज्यांनी आम्ही निवेदन दिलं आहे ते तुम्हाला सांगणार इथली व्यथा काय झाली आहे, काय नाही त्यांच्यासोबत घडलेलं आहे. यांच्या स्वतः यांच्याकडे पी डी एफ आहे, त्यांच्यावाल्या दुसऱ्यांकडून मागवलेल्या म्हणजे आलेल्या, तर हे सांगणार तुम्हाला इथलं काय विषय.
नमस्कार, मी माजी सदस्य सचिन मांडवकर, ग्रामपंचायत सदस्य राहून चुकलेला आहो. या ठिकाणी काही दिवसापूर्वी चार पाच दिवसा अगोदर एक कलर प्रिंटवाला पी डी एफ मतदार यादीचा बूथ बूथ सकट, त्याच्यावर बूथ पण लिहिलेले आहे, कोणत्या बूथवर तुमचा मतदान राहील, ते पी डी एफ इथून नगरपंचायतमधून व्हायरल झालेला आहे. आणि आम्ही विचारपूस केल्यास त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला दोन रुपये प्रति कॉपीच्या हिशोबानं मतदार यादी दिली जाईल. आणि आम्ही त्यांना प्रश्न केला का सर आम्हाला पी डी एफ पाहिजे, तर ते आम्हाला बोलले का आमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, तुम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्याशी बोला. आम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्याशी संवाद केला तर त्यांनी बोलला का आम्हाला सध्या कुठल्याही प्रकारची अशी अनुमती नाही का हा पी डी एफ आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तुम्हाला जर मतदार यादीची प्रत पाहिजे असेल तर दोन रुपये प्रति कॉपीच्या हिशोबाने तुम्ही बंच घेऊन जा.
कोण आहे अधिकारी, त्याचं नाव तुम्हाला माहित आहे का?
इथे प्रशासक म्हणून आहे राजेंद्र चिखलकुंदे सर.
नाही, ज्या अधिकाऱ्याने व्हायरल केलं आहे त्याचं काही नाव असं माहित आहे तुम्हाला?
हा,
कोणाच्या नंबरवरून तो व्हायरल झालेला आहे?
जे इथले अधिकारी आहे, जे यांनी नेमलेले आहे प्रशासकांनी, किटुकले म्हणून आहे, त्यांनी कबूलही केलं का मी एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला हा पी डी एफ दिला आहे, पण तो पूर्ण स्पष्टीकरण त्यांनी दिलं नाही. आणि कोणत्या दबावाखाली दिला आहे, कोणी त्याला प्रेशराईज केलं आणि त्या अधिकाऱ्यांनी का बरं दिला, त्याचं स्पष्टीकरण आज आम्ही प्रीतम प्रीतमभाऊ कापसे यांच्या माध्यमातून निवेदन दिलं अधिकाऱ्याला. अधिकाऱ्यांनी आम्हाला सूचना दिल्या का आम्ही दोन तासात त्या अधिकाऱ्यावर कारवाई करून नाही तर आम्ही इथे ठि ठिय्या आंदोलन करणार आहोत, असं आम्ही त्यांना आमचं उत्तर दिलेलं आहे.
नमस्कार, मैं शबाना खान अ, महिला अल्पसंख्यक अध्यक्ष हूँ. मैं ये कहना चाहती हूँ कि मैं दो दिन से यहाँ पर आ रही हूँ और अ, बस कल सभी लोगों को जो स्लिप हम लोग ने दिए है वो स्लिप के सिर्फ अ, सर से जीरो सिग्नेचर चाहिए था, मगर मुझे बोले कि मीटिंग हो रही है और दूसरे जन जाके अंदर सिग्नेचर ले रहे हैं, सिग्नेचर ले लिए और
दुसरे दुसरे जने कौन, किसी का नाम नाम किसी का नाम आप
दूसरे पार्टी के नहीं, बीजेपी पार्टी के, कांग्रेस पार्टी वालों को बोल रहे हैं रुक जाओ और बीजेपी पार्टी वालों का काम किया जा रहा है. मेरे सामने कल मुझे वहां भेजा गया जिरोक्स करने के लिए और उनकी पार्टी के लोगों के लिए जिरोक्स करके दे रहे हैं. तो यानी हम लोग ऐसे ही है क्या कि हम लोगों को सिर्फ दौड़ा रहे हैं? यही विनती है कि हम लोगों को यानी सिर्फ आश्वासन देते हैं और बस भरोसा देते हैं.
ठीक आहे.
सदर तक्रारीबाबत त्यांची प्रतिक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितलं आहे की अर्ज तक्रारीचा आमच्याकडे प्राप्त झाला असून सदर तक्रार अर्जाची दखल घेत त्यावर चौकशी करावी व दोषीवर कारवाई करण्याचे आदेश माननीय मुख्याधिकारी नगर परिषद बहादुरा यांनी त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कसलाही भेदभाव करत नाही व ही निवडणूक जी आहे ही पारदर्शीपणाने व शांततेने पार पाडण्याकरता सर्वांनी सहकार्य करावं. जर कोणताही अधिकारी चुकीची वर्तणूक जर करत आहे आणि तो दोषी जर आढळला तर त्यावर नक्कीच कारवाई होईल. निवडणुकीची नियमित अपडेट बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर काही निवडणुकीची बातमी जाहिरात द्यायची असेल, आपली सभा जर आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल, जर काही बातमी आपल्याकडे असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.